झालं आले झाले गा पैसा पाणी नाही कमवायचा काय नाही काय हो तुमचं दहा वेळा प्रमोशन होणार होत ते पण नाही झालं आणि तुमचा पगार चिमणी तरी बरी हाकती असा तर पगार आहे तुमचा आता हागण्याचा पगाराचा काय संबंध काय संबंध किती मोठ्या मोठ्या बाता मारल्या होत्या मला लग्नाच्या आधी काय तर म्हणे तुला तरी व्हीएच के मध्ये ठेवतो किती स्वप्न बघितले होते मी कि म्हणलं होतं स्वयंपाकाला एक बाई ठेवल धुनं भांड्याला एक बाई ठेवल मलाच कामवाली म्हणून ठेवली हे तुमच्या गोवा म्हणलं तर शी आगा तो आज ना आज माझी करू आपण तीन वर्ष झालं मी हेच ऐकते आज होईल उद्या होईल परवा होईल कधी होत हो तुमचं आता काय माहितीये का घरात तू माझी बायको पण तिकडं माझी साहेब बायको नाही ना माझी साहेब बायको नाही मग करा तिला बायको मला काय सांगताय मला पैसा कमवायचं कळ अहो तुम्ही मला कसं राणी सारखी ठेवली पाहिजे ती बघा शांता तिचा नवरा बघा कसा ठेवतो तिला आणि तुम्ही बघा आता मी बी ठेवली असती पण तिचा नवरा तयार झाला पाहिजे ना त्याला अगं म्हणजे त्या शांताचं बोलते शांताला बघा तिचा नवरा कसा ठेवतो आणि तुम्ही बघा आता तिचा नवरा काय करतो तुला माहितीये का दोन नंबरचा धंदा करतो आपण द्या की तुम्ही अगं असं कसं करते तू आपण शेवटी इमानदार कष्ट करून जगतोय हेच आपल्यासाठी मोठी ठेवा आता पैसे आणून द्या पैसे आणून द्या काय सारखं आता मी पण एवढी काटकसर का करतोय ना चालत कामाला जातोय मी आणि तुला सांगतो तिकडे सुद्धा मला आहे ना आमच्या कंपनीमध्ये जेवण मागे म्हणून घरनं डबा घेऊन जातोय मी अजून काय काय करायचं गरण मी तेवढ्यासाठी चांगली आहे तुम्ही मला करून डबा करा देत मला तीन टाइम खायला लाज वाटते का तुम्हाला थोडं तरी विचार करायचा काय माहितीये माझ्या आई बापाने मला माझ्या घरी किती सोन्यावाणी ठेवली आणि इथं शिग बाया शिग बाया म्हणजे काय सारखं शिग बाया शिग बाया असं करू तू आता आहे ना मला चार पाच दिवस सुट्टी आपण जाऊ फिरायला फिरायला नाही मला पैसे आणून द्या आता पैसे पैसे काय सारखं कुठून आणून द्यायचे पैसे तुरा आता झाड लावलं पैशाचं तिकडं झाड लावा नाहीतर घोड लावा पण मला इथं पैसे आणून द्या पैसे आणून द्या पैसे आणून द्या सारखं आता कुठून आणू पैसे एक काम कर मलाच विक कुठं तरी आणि आण पैसे तुम्हाला विका तुम्हीच नाहीतर घाण ठेवा स्वतःला पण मला पैसे आणून द्या आईल अवघड झालंय आता अगं म्हणजे तुला पैशाची किंमत आहे का नवऱ्याची किंमत आहे थोडं तरी माझ्याकडे बघ मला एवढंच कळतंय मला फक्त पैशाची किंमत आहे पैसा आहे तर दुनिया आहे नाहीतर काय अवघड झाले बाबा आईला तुला खरंच तुझं लग्न आहे ना नवऱ्या बरोबर नाही पैशा बरोबरच लावून द्यायला पाहिजे होत हा ना हेच चुकलं माझं किती मला भारी भारी स्थळ आले होते इंजिनियर म्हणू नका डॉक्टर म्हणू नका वकील म्हणू नका आणि मी पडले यांच्या गळ्यात बापाकडे फाट्या द्यायला पैसे नव्हते म्हणून लग्न केलं तुम्ही ती लोक हुंडा मागत होती असला हुंडा मागण्यापेक्षा आमच्या सारखे गरीब परवडले ना काय नाही काय नाही बाई जरी या भेटली ना तरी लोक पैसा देऊन सगळं होतं कळलं का तुम्ही लागले मला सांगायला हाय का तुम्हाला तरी तुमच्याकडे काय लागले मला सतोंड वर करून बोलायला पैसान घर आणि पैसा घर मलाच कळ ना नुसता पैसा पैसा करते मला इका म्हणती अरे माणूस आहे का बोकाडे इका ई का जातो दे नको मला बाबा काही मिळत नसतंय पैसा पाणी आणून द्यायचं नाव नाही दुसऱ्यांच्या बायका बघा किती चांगल्या आहेत आणि हे बघा माणूस तसलं पैसा नाही काय नाही काय नाही काय नाही असं कसं पदरी माझ्या डोक्यात जातय नाही इतकं माझ्याच पदरात पडायचं होतं काय ह्याला कुठनं आणायचा पैसा चांगला एखादा पैशावाला चा नवरा केला असता तर बर बरं झालं असत <laughs> अरे सचिन तू एवढं उशीर का चाललाय एवढा उशीर कस काय होत यायला अरे तुझ्या सारख्या चांगल्या कामगारांनी एवढा उशीर जाणं शोकतं का आपली कंपनी बुडल ना अशानी अहो मॅडम काय सांगायचंय खूप टेन्शन आहे केलं काय टेन्शन आहे तुझं असं माझ्या डोक्याला बघ किती टेन्शन सगळ्या कंपनीचं काम मला करावं लागतं आऊ कामाचं टेन्शन असलं तर ठीक आहे मॅडम मग पण घरगुती मॅटर्स म्हणजे तुम्हाला काय सांगायचं काय नेमका मॅटर काय मी सोल्युशन देऊ शकते दे का त्याच्यावर काही त्याच्यावर काय सोल्युशन देणार आता सांग तर मग मला अ मॅडम माझी बायको आहे ना नुसती पैसा पैसा पैसाच करते आणि प्रत्येक गोष्ट पैशात तुलती होती आता तुम्ही मला सांगा एखादा जर नवरा आहे तो तिच्या बायकोला म्हणला की तुला मी आवडीने फिरायला घेऊन जाईन तिला ते महत्वाचं नाही ती म्हणजे फिरून काय करायचे तुम्ही पैशाचं बोला अरे बाप रे घरात ह्या वस्तू पाहिजे त्या वस्तू पाहिजे शेजारी इतके कमवतात हे हे करतय तुझ्या बायकोला आहे ना चांगला धडा शिकवायला पाहिजे तेव्हा ती सुधरेल नाहीतर अशीच राहील ती अहो मॅडम काय सांगायचे आता तुम्ही मला सांगा इतके दिवस तुमच्या कंपनीमध्ये काम करतोय मी किती इमानदारीत काम करतो मी अरे तू इमानदार एम्प्लॉई आमचा म्हणून तर तुला भेटलं मी आता तू एवढा उशिरा चाललंय मलाच नवल वाटलं तुझं आता मला जर समजा काय चोरी लाबाडी करून कमवायचं असलं तर मी पण पैसा कमवल पण इमानदारीची किंमतच नाही राहिली हो मॅडम ह्याच्यावर एक सोल्युशन देऊ का तुला काय एक काम कर आता मी जसं बोलते ना तसंच कर ठीक आहे चालते बरं जातो मी बस आता संगत जाऊ या मॅडम या या कावेरी किरकिर काय अगं तुझ्यासाठी बघ काय आणले मी होता त्यात ही बॅग आणली अगं बॅग नाही बॅग भरून पैसे त्याच्यामध्ये शपथ काय सांगताय हा तू म्हणत होती ना पैसे पाहिजे पैसे पाहिजे हे गे एकदाचे पैसे आणून टाकले तुझ्यासाठी खरंच काम केलं बघा हे तुम्ही माझे सगळे पैसे मी यांच्या नावावर केलेत हे माझे हसबंड आहेत बाय आता आता नावावर म्हणजे हे तुम्हाला सकाळी काय म्हणली होती निघताना वाटल्या स्वतःला विका मला काय माहिती नाही पण पैसे घरात आले पाहिजे मग आमच्या मॅडम काय म्हणल्या मी तुमच्याशी लग्न करते आणि त्या बदल्यात तुमची माझी आखी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करा मग ती प्रॉपर्टी सगळी विकली पैसे गोळा केले आणि तुझ्याकडे आणून दिले उशीर का व्हायला पण तुम्हाला अक्कल आली नाही हेच माझ्यासाठी लय झालं हा तू तर बायको पैशावर तुझा हक्क राहील पण आता माझ्यावरती त्यांचा हक्क आहे बर का सगळा चालतंय काय घ्यायचं ते घे आणि हे बघ आता ह्या घराच्या मालकी बर का तेव्हा सगळं म्हणणं ऐकावं लागेल तुला हाताखाली चार पाच लोक कामाला गे पण तुला यांना काही कमी पडून नाही द्यायचं बरं का सगळी सेवा करायची आम्हाला आपल्याकडे नोकर असेल त्याची नाही का तुम्ही काळजी करू <laughs> स्वयंपाक पण करता येतो ना तुला मी आता नोकर ठेवणार एवढी बॅग भरून पैसे आणलेत ना आणि अशी पण तुझी फॅक्टरी आता ह्यांच्याच नावावर मग काही टेन्शन नाही आता हा पण त्यांची बायको मी आता तो, तो दर्जा तुला नाही देणार ते काही असू दे मला पैसे भेटले <laughs> चालते चालते आणि ऐक ना आता काय माहिती आहे का हाँ? ती माझी पत्नी आहे इथून पुढं कुठल्या पाहुण्यांकडे जायचं असेल कुठल्या कार्याला जायचं असेल तर मला बायको म्हणून तिला सोबत न्यावं लागेल पाहुण्या रावण्यात इंटरेस्ट नाही बिंदास्त ठीक आहे चालतंय मग एक काम करा आता तुमचं जे सामान आहे या खोलीतलं ते बाहेर काढा कारण मी आता बायको ना त्यांची मी यांच्या संग राहणार हा असे मी एसी रूम आली रूम करेल आता एवढं सामान ते हा ठीक आहे चालेल बॅग घेऊन जा तुम्ही हो बॅग तर नेणारच आहे बॅग येत तर माझा जीव आहे बाप रे एवढी बॅग भरून पैसे काय का असा ना मला पैशाशी मतलब आहे आता एवढा पैसा भेटलाय ना पाहिजे तेवढे दागदागिने तेवढे मौस करल आता दाखवते शांताला तिच्यापेक्षा पेक्षाही भारी बांगला करते का नाही आता बघा कावेरी मॅडम जरा दमलेले आहेत बरं का तेव्हा आता परत डिस्टर्ब नको आम्हाला हा हा ठीक आहे हॅलो काय पण आता तुम्हाला अचानक हे कस काय झालं काय का तुझं हे कुठे तुला काय करायचंय माझा नवरा येतो माझा बाप आजारी आहे त्यासाठी मला त्यांना घेऊन जायचंय मग मी काय करू तुझा बाप आजारी माझा बाप थोडी आजारी आहे माझा बाप आजारी असल्यावर येतो हे बघ मला सरक बाय टीएस हा हे बघ जे काय झालं ते झालं पहिले त्यांना बोल काय झालं कावेरी का ओरडती ओ टाटा ले आ जरी प्लीज चला माझ्या सोबत ऐका माझं हे बघ आज आमचं बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन आहे तेव्हा मला तुझे शब्द बाहेर जात आहेत ते येणार नाही हे बघा इथं माणूस मारायला टेकले आणि तुम्हाला फिरायला जायचं नाही का हा मग माझा नवरा आहे तो माझ्याच कामासाठी येणार तुझं काय समज बाजूला तू कधी काय करणार का माझं तुम्ही चला कावेरी

पण माझा नवरा नाही मी परत विकत घेऊ शकत कळलं ना तुला अगं हेच समजून सांगायचं होतं मला तुला प्रत्येक गोष्ट पैशात नको बघत जाऊ पैसा काय ग आज हे तर उद्या नाही पण माणूस नाती माणुसकी विसरून चालणार नाही ना बरोबर आहे ना मॅडम बरोबर आहे ताई पैशाला जास्त महत्व देण्यापेक्षा माणसाला जास्त महत्व द्या बरोबर आहे ना मॅडम हो ताई आज पैशाला जास्त महत्त्व देण्यापेक्षा माणसाला जास्त महत्त्व द्या कारण पैसा माणूस कमवू शकतो पण माणूस गेल्यावर तुम्ही काय आज बघितलं ना तुझे वडील शेवटच्या टप्प्यावर आलेत त्यांनी काय मागितलं पैसा मागितलं त्यांनी शेवटी तुला आणि मलाच बोलवलं ना तिथं हेच मला तुला सांगायचं होत माझं चुकलं मला माफ करा घ्या समजून आता अगं पैसा पैसा काय आपण कमवूच पण नवऱ्याचं प्रेम तुला कधी दिसलं नाही चला मी येते तुम्हाला करून आणि हा आम्ही हे सगळं नाटक केलं होतं लग्न नाही झालेलं हे सगळं आहे माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा राहू ताई तुमच्या ह्या नाटकांनी मला चांगलीच बुद्धी धडवली चला मी येते बरं ठीक आहे आप आपण पण आता तुझ्या वडिलांकडे जाऊ हॅलो चला, चला।, चला।, चला पूरा Да.